नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. सो आज काल होती शिवजयंती, सो आम्ही साजरी केली, पण मी काहीही कालचा व्लॉग चालू नव्हता केला, कारण आम्ही सकाळपासून हॉस्पिटलमध्ये होतो, तर आम्हाला यायला फार लेट झाला. मग आम्ही म्हटलं जाऊ दे, मी शिवजयंतीचं जे काही सेलिब्रेशन पण कारण खूप नाही केलं, कारण की गोगो थोडा असा क्रँकी होता. सो मी थोडा वेळ तिथे थांबले आणि मी पुन्हा वरती आले. रवी होता तिकडे. तर सोसायटीत आमच्या काल शिवजयंती होती. तर मग आम्ही आणि आमचे गाडीतल्या ज्या महाराजांची पण पूजा करायची राहिलेली, तर ती पण आम्ही रात्री खूप लेट केली, कारण सकाळपासून वेळच भेटला नाही. दवाखान्यातच गेलो. गोगोचं रुटीन चेकअप होतं, तिकडेच वेळ गेला आमचा. गोगोचं रुटीन चेकअप होतं तर तिकडेच आमचा वेळ गेला. मग कशी साजरी केली मी तुम्हाला व्हिडिओज दाखवते.
अश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज, योगीराज, श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय! राजजननी जिजाऊ माता की जय! नमः पार्वती पते.
काय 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 पाहिजे तुला? ए लागल, नको लागल. आता अरे इल्ले काय म्हणते? छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
नमः पार्वते पते, हर हर महादेव हर.
गोगो, ए गोगा, गोगाच्या पण बड्डी आज. कसं स्वतःच लावून घेतोय. इकडे इकडे पहा. अक्षवंत हो, कीर्तिवंत हो.
Happy birthday. ओ ओ.
चहा वगैरे झाला मस्त माझा. तर मी एक एपिसोड मीन्स एक सिरियलचा एपिसोड पाहत होते चहा पिता पिता. तर त्यात माझ्या तोंडाला पाणी आलं आहे, ते का सांगते तुम्हाला. तर त्यात आहे ना, <laughs> तर त्यामध्ये त्याने सांगितलं की हां, त्याची मम्मी कशी पुरणपोळी बनवते, त्याचं वर्णन ते खाताना वगैरे. तर मला माझ्या आजीच्या हातच्या पुरणपोळीची आठवण खूप आली. मी फक्त आणि फक्त माझ्या आजीच्या हातची पुरणपोळी लहानपणापासून खाल्ली आहे. मी कोणाकडे, मला आठवतच नाही मी कधी कोणाकडे पुरणपोळी खाल्ली असेल. मी फक्त आजीच्या हातची, ती पण अशी की आजी बसून बनवते. सो आजी बसून बनवणार, ती तव्यात फुगली पाहिजे पूर्ण, ती तव्यातून डायरेक्ट माझ्या ताटात मस्त मस्त त्याच्यावर तूप टाकायचं आणि सायवालं दूध काढून ठेवायची मम्मी, आजी, मामी. असं सायवालं दूध थंड, गरमागरम पोळी, त्याच्यावर तूप, आ हा हा, मला इतकी आठवण आली. सो आज मी बनवणार आहे पुरणपोळी. तर रवीला सुद्धा सरप्राईज असेल, कारण की रवीला आज टिफिन पण नाही दिला आहे. मी सकाळी उठलेच मी लेट, त्याने पण नाही उठवलं. मी झोपले तर त्याने मला, हा तू छान झोपलेली तर झोपू दे म्हणून तो न सांगताच गेला ऑफिसला. तसं मी फोन करून, अरे मला उठवायचं तरी मी टिफिन दिला असता ना तुला. बोलला नाही, तू छान झोपलेली, झोपू दे बोलला. मग आज बोललं तर एवढी त्याने माझी काळजी घेतली, तर आज मी पण पुरणपोळी करेल. त्याला पण आवडते माझ्या हातची पुरणपोळी. आणि मी प्रॉपर नाही, पण आजीसारखी माझीसुद्धा बनते. आजीची पुरणपोळी आजीचीच पुरणपोळी. पण मी माझ्या हातची पण पुरणपोळी खात नाही, कधीतरी आपली एखादं दोन घास फक्त खाते. पण आता मला माझीच करून खायला लागणार आहे. पुरणपोळी बनवेल, आजीला पण फोटो पाठवेल की बघ मला आठवण आली म्हणून मी पुरणपोळी करून खातीये. तिला पण खुश होईल, ती पण फार फुडी आहे, तिला जे वाटेल ना की हा हे खायचंय करून खाणार ती. तर मग आज बनवते पुरणपोळी.
टायगर
ए रवी, चल जेवायला, जेवायला चला, जेवायला चला.
लाईन कसा आवाज करतो? काय केलं आज स्पेशल?
आज भरपूर स्पेशल आहे,
चला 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 चला, जायचं. लाईन कसा आवाज करतो?
स्पेशल
अरे वा वा वा,
पुरणपोळी. तू बस, मी पटकन गरमागरम करते.
दूध भात आमटी.
दूध भात नाही, पुरणपोळी आहे.
कुठे आहे पुरणपोळी?
गरम गरम वाढते ना, डायरेक्ट तव्यातून ताटात.
चला, पुरणपोळी खायची गडम गडम.
आज का आज पुरणपोळी असंच खायची इच्छा झाली.
आज का पुरणपोळी?
काय झालं, मी हे बनवतच होते. मी ते हे बघत होते एक सिरियल, त्याच्यात तो सांगत होता त्याची आई कशी पुरणपोळी बनवते हे ते. तर मला आजीच्या पुरणपोळीची आठवण आली, तर म्हणलं आता खाऊच. असं पर पाणी आलेलं तोंडाला, पाणी. मी दिवसभर कंट्रोल केले. म्हणलं तुला पण टिफिन नाही दिला असं तुला पण देऊ.
मला पण खूप आवडते पुरणपोळी.
तू आजीच्या हातची खाल्ली माझ्या? काय नाही खाल्ली. किती वेळा खाल्ली? फर्स्ट ह्याला नाही खाल्ली. फर्स्ट आपलं काय होतं, संक्रांत होती माहितीये? ओय फर्स्ट संक्रांत होती, फर्स्ट संक्रांतीला खाल्ली नाही?
काय नाही आठवते.
किती वेळा खाल्लीस तू? तू मला एकदा बोललेला पण की तुझी बऱ्यापैकी तुझ्या आजीसारखी होते म्हणून.
खाल्ली खाल्ली असं वाटतंय.
झाली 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 गरम गरम पोळी.
अरे वा वा,
आ हा एक पोरगा काय पाडला रे?
फोडला फोन माझा.
थांब,
वा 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 वा, छान मस्त अशी पुरणपोळी.
खाऊन बघ.
तुला तुला काय
नको, टेस्ट कर ना तू पहिला.
एक नंबर, खूप छान आहे.
मस्त, नक्की गोड छान झाले.
शपथ मसाला एकदम परफेक्ट, गोड वगैरे मस्त छान.
आणखी एक बनवू?
मग एकच वेळ
अजून म्हणलं लागेल की बनवता येईल फटाकन.
ना, कुठं सारखं सारखी उठती.
एका पोळीला एवढं पुरण लागतं का?
म्हणजे आजी बनवते त्याला एवढंच टाकते, पीठ कमी, पीठ कमी आणि पुरण जास्त असतं.
हे बघ कार्टून.
डॅडी रेडी.
चांगली गोल करते. चपाती नाही जमत आहे तुला एवढी.
मला पहिली चपाती, हा, मला पहिली चपाती येतच नाही, म्हणजे अजूनही नाही येत, पण मला सगळ्यात पहिली भाकरी आली.
पोळी छान येते.
चपाती तर मी लग्नानंतर भरपूर दिवसानंतर, म्हणजे नाही का 1-1.5 वर्षानंतर जरा शिकले मी चपाती थोडी थोडी. आता तर परत विसरले. पण मी सगळ्यात पहिली भाकरी केली आणि लग्नानंतर डायरेक्ट मी पहिली लग्नाच्या अगोदर मी पोळी कधी ट्रायच नाही केलेली.
पोळी छान करते.
पण मी काय म्हणते, मी लग्नाच्या अगोदर आहे ना पहिला कधी पोळी ट्रायच केली नव्हती
हम्म. हम्म. हम्म.
आणि डायरेक्ट एकदा केली तर जमली मला, मी एवढी खुश झाले ना, कारण की तिकडे कसं आजीच करायची.
छान झाली. एकदम गोल मस्त.
गोल हा. आणि पहिले तर एवढी एवढीशीच केलेली, आता एवढी मोठी यायला लागली मला.
छान झाली आता. मस्त अशी पोळी खायची आता गरम गरम.
गरम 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 गरम. सी आई फुटली.
उलट चपाती सोपी पोळीपेक्षा.
अभि मला चपाती म्हणजे मी आता पहिली येत होती, आता एवढी नाही छान येत पहिल्यासारखी.
त्यात उलट पुरण टाकणं हे किती डिफिकल्ट आहे. आणि तो चपाती खरं चपाती एवढी चांगली नाही.
अभि मला मला येते, माझ्या फुटत पण नाही पोळी, फुटत पण नाही, मस्त होते.
हा ना, मग किती छान पोळी कशी मस्त होते एकदम.
ए, खाल्लं का नाही?
खायची
ये इकडे चाल.
आहे.
मी खरं सकाळीच तापवून ठेवायला हवं होतं दूध. हे पिगाचे काय लाडू, हा बाबाचा लाडू. ए घे घे लवकर, विरघळली
मस्त.
झाली.
एक नंबर.
छान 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 छान.
देऊ.
नको नको. चला मग, आम्ही जेवण करून घेतो. Bye, good night, bye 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 bye. Gogo ना बाय करू दे ना त्याला. Bye bye, good night. <laughs> इकडे इकडे इकडे.
बाय बाय.
Bye bye. <laughs>
नमस्कार.